राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
कामोठे टीचर्स असोसिएशन व निसर्गप्रेमी संस्था कामोठे यांच्या माध्यमातून एक पेड माँ के नाम वृक्षारोपण संपन्न. कामोठे पर्यावरण संवर्धन व मातृसन्मान या दोन्ही मूल्यांचा संगम साधणारा उपक्रम एक पेड माँ के नाम कामोठे टीचर्स असोसिएशन व निसर्गप्रेमी संस्था यांच्या माध्यमातून मोठ्या उत्साहात राबविण्यात आला. Patel plaza, Manas Sarovar, station road, sector सतरा, कामोठे येथे हा वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न झाला. या उपक्रमात शिक्षकांनी आपल्या मातोश्रींच्या नावाने झाडे लावत मातृप्रेम व्यक्त केले, तसेच समाजाला पर्यावरण रक्षणाचा संदेश दिला. या ठिकाणी विविध वृक्ष प्रजाती लावण्यात आल्या आहेत. निसर्गप्रेमी संस्था कामोठेचे अध्यक्ष सुनील करपे यांनी सिमेंटचे जंगल वाढत असून त्यामुळे पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी वृक्षारोपण गरजेचे आहे व त्यासाठी सर्वांनी पुढाकार घेतला पाहिजे, असे मत व्यक्त केले. कार्यक्रमास कामोठे टीचर्स असोसिएशनचे शिक्षक वर्ग, निसर्गप्रेमी संस्थेचे पदाधिकारी व नागरिक यांनी वृक्षारोपणात सहभाग घेत सामाजिक उपक्रमाला पाठबळ दिले. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, कामोठे.
एक पेड एक पेड झाडे लावा, झाडे लावा.
आपण आहोत पट- पटेल प्लाझाच्या आहे समोर, ज- म्हणजे मानस सरोवर आणि पटेल प्लाझाच्या मध्ये जो शैक्षणिक भूखंड जो आरक्षित आहे, त्या आरक्षणाच्या भूखंडाच्या लगत अ, कामोठे शिक्षण असोसिएशनच्या माध्यमातून या ठिकाणी एक पेड माँ के नामच्या उपक्रमाअंतर्गत या ठिकाणी वृक्षारोपण केलेलं आहे. एकूणच जर करपे सर आणि त्यांची टीम पाहिली तर वृक्षारोपणाच्या अनुषंगाने पर्यावरण पूरक असं त्यांचं काम कामोठ्यामध्ये पाहायला मिळतंय. सर, काय सांगाल, एक पेड माँ के नामच्या अनुषंगाने आजचा हा उपक्रम कसा राहिला? आपले सहयोगी आहात आपल्यासोबत जोडलेले, तर ह्या उपक्रमाला वेळोवेळी कशा प्रकारचं सहकार्य त्यांचं लाभतं?
नमस्कार. आज आम्ही एक पेड माँ के नाम हा उपक्रम आयोजित केला होता. त्या उपक्रमाला भरभरून प्रतिसाद मिळाला. माझ्या सहकाऱ्यांचे सुद्धा खूप सहकार्य लाभले. खड्डे खोदण्यापासून, झाडे लावण्यापासून आम्ही यामध्ये विविध प्रकारची झाडे लावली. चिंच, अ, वड, पिंपळ, करंज, जामून अशा विविध प्रकारचे झाडे लावून आम्ही हा एक पेड माँ के नाम कामोठे टीचर्स असोसिएशन तसेच निसर्गप्रेमी संस्था कामोठे यांच्या वतीने साजरा केला.
या ठिकाणी हा शैक्षणिक कामासाठी हा भूखंड भविष्यात वापरात येणार आहे आणि हे जे जे काही शैक्षणिक संकुल या ठिकाणी उभं राहणार आहे त्याच्या लगत ही झाडं त्यावेळेस भूखंड डेव्हलप होताना ही वाढलेली असणार आहेत आणि एक पर्यावरण पूरक त्या शाळेला किंवा त्या शैक्षणिक संकुलाला या ठिकाणी या शिक्षक वृंदांच्या माध्यमातून एक पर्यावरण पूरक या ठिकाणचं वातावरण पाहायला मिळणार आहे. असंच एकूण कामोठे हे पर्यावरण पूरक होत राहावं. हा शिक्षक वृंद जसं मुलांना घडवण्याचं काम करत आहेत, तसंच ह्या जनतेशी नातं जोडत त्यांनी एक पर्यावरणाचा संदेश या कामोठेकरांना दिलेला आहे. एकूणच जनतेला आपण काय आवाहन कराल?
मी कामोठ्यातील तसेच नवी मुंबई तसेच सर्व देशातील जनतेला असे आवाहन करतो की आज दिवसेंदिवस प्रदूषण वाढत आहे, कंपन्या वाढत आहे, त्यानंतर लोकसंख्या वाढत असल्यामुळे जी शेतीची जागा आहे, झाडांची जागा आहे, ती ज सिमेंट कॉन्क्रीटच्या बिल्डिंगने व्यापलेली आहे. तर त्यामुळे पर्यावरणाचा समतोल ढासळत आहे. त्यामुळे झाडे लावणे सर्वांचे कर्तव्य आहे. तर प्रदूषण रोखण्यासाठी तसंच शुद्ध हवा, शुद्ध ऑक्सिजन मिळण्यासाठी आपल्याला झाडे लावणे गरजेचे आहे.
या ठिकाणी करपे सरांनी सांगितलंय की पर्यावरणाचा समतोल जर तुम्हाला राखायचा आहे तर झाडं लावणं तितकंच गरजेचं आहे आणि हा समतोल राखण्यासाठी प्रत्येकाने पुढे येणं गरजेचं आहे. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, कामोठे.
झाडे लावा, झाडे लावा, एक पेड एक पेड.
झाडे जगवा, झाडे जगवा, माँ के नाम, माँ के नाम.